नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. गेल्या काही ऑडिओमध्ये तुम्ही साक्षी हा शब्द ऐकला असेल. शरीराकडे आपण ज्यावेळी लक्ष देतो त्यावेळी शरीरातल्या संवेदना जाणायच्या आणि ज्या गोष्टींची भीती आहे ती भीती घालवायची असेल तर संवेदनांना प्रतिक्रिया न करता त्यांचा स्वीकार करायचा. हे टेक्निक तुम्ही समजून घेतलंय. या तंत्राला सुद्धा शरीराकडे साक्षी भावानं पाहणं असं म्हटलं जातं. ज्याने प्रत्यक्ष कृती काहीही केलेली नसते पण केवळ पाहिलेलं असतं जे काही घडतं आहे ते, अशी व्यक्ती म्हणजे साक्षीदार. असंच आपल्या शरीरात आणि मनात जे काही घडतं आहे ते सुद्धा कोणतीही प्रतिक्रिया न करता आपण पाहू शकतो. ही आपल्या मेंदूची क्षमता आहे. केवळ माणूसच असं करू शकतो, कारण माणसाच्या मेंदूत प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाचा जो भाग आहे त्याचं हे काम आहे. लक्ष देण्याच्या कौशल्यामध्ये सुद्धा हाच भाग महत्वाचा आहे. त्यामुळे वयाच्या सात आठ वर्षानंतर प्रत्येक व्यक्ती काही काळ का होईना असा साक्षी भाव ठेवून जगात काय घडतं आहे, शरीरात काय घडतं आहे आणि मनात काय घडतं आहे हे पाहू शकते. असं पाहण्यामध्ये दोन भाग आहेत, दोन स्टेप्स आहेत, दोन पायऱ्या आहेत.
Sample complete. Ready to continue?